लोकनेता, लोकसेवक, कार्यसम्राट आमदार पक्षप्रतोद माननीय श्री भरत शेठ गोगावले साहेब, माननीय श्री चंद्रकांतजी कळंबे, माजी उपाध्यक्ष, रायगड जिल्हा परिषद, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ सुवर्णा जितेंद्र सकपाळ, माजी सरपंच, कापडे बुद्रुक. श्री जितेंद्र रामचंद्र सकपाळ, उपसरपंच, ग्रामपंचायत कापडे बुद्रुक. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांचे शिलेदार, लोकनेता, लोकसेवक, कार्यसम्राट आमदार पक्षप्रतोद आमदार माननीय श्री भरत शेठ गोगावले साहेब, माननीय श्री चंद्रकांतजी कळंबे, माजी उपाध्यक्ष, रायगड जिल्हा परिषद, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री मधुकर जाधव, ज्येष्ठ शिवसैनिक, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. महाड विधानसभेचे आमदार, शिवसेना विधिमंडळ पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा केला जातो. यंदा आमदार भरत गोगावले यांच्या वाढदिवसाची सुरुवात पोलादपूर येथून करण्यात आली. आमदार भरत गोगावले व माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांच्या वाढदिवसानिमित्ताने ज्येष्ठ शिवसैनिकांचा सन्मान सन्मान चिन्ह देऊन करण्यात आला. या प्रसंगी दहावी बारावी परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले व उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये विजयी सरपंच व उपसरपंच यांचा सन्मान देखील यावेळी आमदार भरत गोगावले यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाला युवासेना कोर कमिटी सदस्य विकास गोगावले, जिल्हाप्रमुख मनोज घोसाळकर, युवासेना जिल्हाप्रमुख विपुल उभारे यांच्यासह ज्येष्ठ शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना चंद्रकांत कळंबे यांनी दोन हजार चारला प्रभाकर मोरे पराभूत झाल्यानंतर पक्षाची झालेली वाताहात व तालुका प्रमुख पदात झालेले बदल यांची आठवण करून देत तालुक्यात केवळ दहा ते पंधरा ग्रामपंचायत असणारी शिवसेना आज तेहतीस पर्यंत जाऊन पोहोचली, यात ज्येष्ठ शिवसैनिकांचे मोठे योगदान असल्याचे सूतोवाच यावेळी काढले. आमदार भरत गोगावले यांनी आपण केलेल्या कामाची आठवण करून देत तीन वेळा आपल्या आशीर्वादाने आमदार झालो, आपल्याला विजयी चौकार मारायचं असल्याची इच्छा यावेळी व्यक्त केली.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांचे शिलेदार, लोकनेता, लोकसेवक, कार्यसम्राट आमदार पक्षप्रतोद आमदार माननीय श्री भरत शेठ गोगावले साहेब, माननीय श्री चंद्रकांतजी कळंबे, माजी उपाध्यक्ष, रायगड जिल्हा परिषद, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री श्रीधर वसंत जाधव, शिवसैनिक, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर.